यंदा जोरदार पाऊस असल्याने जिल्ह्यातील धरणात झपाट्याने पाणीसाठा वाढत आहे. यातच जळगाव शहराला पाणीपुरवठा होणारे वाघूर धरण 100% भरले असल्याने जळगावकरांची 2 वर्षाची पाण्याची चिंता मिटली आहे. जळगाव शहराला पाणीपुरवठा वाघूर धरणातून होत असतो. त्यामुळे जळगावकरांची 2 वर्षाची पाण्याची चिंता मिटली आहे. हिंदू संस्कृतीची जपणूक करीत कृतज्ञता म्हणून आमदार सुरेश भोळे व त्यांच्या पत्नी तथा माजी महापौर सीमा भोळे यांनी वाघूर धरणावर जाऊन जलपूजन केले. धरणस्थळी साडी, चोळी, श्रीफळ, पुष्पहार अर्पण केला. यावेळी तापी पाटबंधारे महामंडळाचे अभियंता PM Patil केली.
आज ते वाघूर धरणाचं जलपूजन केलेलं आहे. वरुण राजाचे जलपूजनाचे आम्ही खरं पूजा करून उत्तरदायी होण्याचा प्रयत्न केला आहे. वरुण राजांनी कृपा करून 100% वाघूर धरण भरलेलं आहे आणि वाघूर धरणाचा जो जळगाव शहराचा पिण्याचा जो पुरवठा आहे तो वाघूर धरणाहून दिलेला आहे. आणि वरुण राजांनी आपल्यावरती मेहरबानी केली की आता 100% कालच रात्री धरण भरलेलं आहे. आणि याला वाघूरचे प्रकल्पाधिकारी पाटील साहेब असतील, आमच्या महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे प्रकल्पाधिकारी बोरोले साहेब असतील, ते मिळून आता इथे आम्ही जलपूजन केलेलं आहे. पुन्हा वरुण राजाचे खरं आम्ही ऋण व्यक्त करतो की आज या माध्यमातून मला वाटतं कृपा त्यांनी केलेली आहे. आणि यावर्षी पावसाळा खूप सर्वकडेच पूर्ण भारतातच पावसाळा चांगला झालेला आहे. याच्यामधून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले, पण जळगाव जिल्ह्यातीलच बऱ्यापैकी शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न सुटलेले आणि म्हणून मला वाटतं 2 वर्ष पिण्याचं पाणी पुरेल एवढं आज 100% भरल्यामुळे मी खरं वाघूरचे सर्व प्रकल्प अधिकारी, महापालिकेचे आयुक्त, प्रकल्प सर्व अधिकाऱ्याचे म्हणून आभार मानतो. ते सर्व गोष्टीचं कायम वेळोवेळी मेंटेनन्स ठेवता आणि मला वाटतं त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. पाणी एकदम स्वच्छ पाणी दिसतंय आज पूजन करताना, हेही मला वाटतं अधिकारी त्याची काळजी घेता म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि वरुण राजाला आज प्रार्थना करूया की अशीच कृपा आमच्यावरती राहू द्यावी, हीच वरुण राजाला प्रार्थना.